आणि हा बॉक्स मला कितीला पडला मी तुम्हाला सांगते, त्याच्यावर लिहिलेलं नाही आहे. मग मी हा जो बॉक्स आहे तर एवढ्या सुंदर बांगड्या इकडे तिकडे पडण्यापेक्षा या बॉक्समध्ये व्यवस्थित राहतील. Hey guys, welcome back to new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे अनबॉक्सिंग. तर Meeshoवरती मी ना खूप सारे असे गॅजेट्स बघत असते नेहमी, जे मला घरामध्ये माझ्या घरातल्या कामांमध्ये उपयोगी पडतील. तर असंच एक मी गॅजेट नाही बोलू शकत, एक स्टोरेज बॉक्स बघितला होता. माझ्या म्हणजे जे काही माझे बांगड्या आहेत किंवा कानातले आहेत ते ठेवण्यासाठी. तर मी ओपन नाही केलं अजून, ओपन करूया याला आणि बघूया जसं मी मला जसा पाहिजे होता तसा हा बॉक्स आला आहे किंवा नाही. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लवकर, बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन जे आहे सगळ्यात अगोदर येईल. सो चला अगोदर बॉक्स ओपन करूया. आणि हा बॉक्स मला कितीला पडला मी तुम्हाला सांगते, त्याच्यावर लिहिलेलं नाही आहे. सो ओपन करूया याला. ओके, म्हणजे जसा पिक्चरमध्ये दाखवला होता, फोटो होता तसाच आहे हा. माझ्याकडे ना खूप बँगल्स झालेल्या आहेत आणि त्या बँगल्स ठेवायला माझ्याकडे जागा नाही. याच्या अगोदर मी बांगड्या वगैरे काही घालत नाही, मला आवडत नाही मुळात म्हणजे. पण आता सध्या माझ्याकडे खूप साऱ्या अशा बांगड्या झालेल्या आहेत, त्या ठेवायला माझ्याकडे काहीच नाही आहे. म्हणून मग मी हा जो बॉक्स आहे असा दिसायला छान दिसतोय, मजबूत आहे. So let's open it. याला इथून ओपन करायचंय. हे पण बघा कसं आलंय, यूज केलेला वाटतोय बॉक्स. ठीक आहे, हा ओपन केला. आता याला यूज कसं करायचं आहे, फिनिशिंग याची चांगली नाही आहे. फिनिशिंग हे जे आहे ना, हे माहीत नाही दिसतंय की नाही दिसत आहे, हाताला लागेल हे, फिनिशिंग चांगली नाही आहे. सो याला ओके, हे असं ओपन करायचं आहे. खाचे आहे तिथे, याला फक्त असं काढायचं आहे, असं काढायचं आहे. तर आता बांगड्या टाकून पण बघूया व्यवस्थित आहे की नाही आहे. ओके, तरी बघा ह्या बांगड्या म्हणजे मला बर्थडे गिफ्ट मिळालेले आहेत. यात बांगड्या आहेत, ह्या बांगड्या आहेत. सो हे सगळं मला बर्थडे गिफ्ट मिळालेलं आहे आणि हे असंच ठेवून ठेवून ना खराब होईल, म्हणून मी विचार केला की असं काहीतरी मागूया ज्याच्यामध्ये हे सगळं बसेल. आता बघूया बसते की नाही बसत आहे ते. तर सगळ्यात अगोदर या बांगड्या बघूया, किती सुंदर बांगड्या आहेत बघा, या आहेत ना छान बांगड्या, आणि या लाखाच्या बांगड्या आहेत. सो याला हे असं टाकायचंय आणि हे जे ग्रिप्स दिसत आहेत ना हे हे तर यामध्ये याला फिक्स करायचंय. बस झालं. तर हा जो चुडा आहे हा फिक्स करून बघूया. हा चुडा असाच ठीक आहे. हा चुडा पण किती सुंदर आहे ना. हे सगळे माझे बर्थडे गिफ्ट्स आहेत. हे टाकलं असं आणि हे फिक्स केलं. घालून दाखवू, याला आपण घालून बघूया. मला माहीत नाही बांगड्यांची एवढी हौस नाही आहे, पहिल्यापासूनच नाही आहे. असं नाही की आताच नाही, पहिल्यापासूनच हौस नाही, त्यामुळे मी बांगड्या एवढ्या घेत नाही. पण आता ह्या बर्थडे गिफ्ट आलेले आहेत आणि छान आहेत. त्या अशाच इकडे तिकडे पडून राहण्यापेक्षा एक स्टोरेज बॉक्स असलेला बरा, म्हणून मग मी हा मागवला.
आणि किती सुंदर दिसत आहेत बघा बांगड्या ह्या, आहेत ना सुंदर. तर एवढ्या सुंदर बांगड्या इकडे तिकडे पडण्यापेक्षा या बॉक्समध्ये व्यवस्थित राहतील. जेव्हा मला घालायच्या असतील तेव्हा मी यांना घालू शकते. काढूया याला पुन्हा. काढताना तर हात दुखेल माझा. सो ह्या काढल्या आहेत, याला पण या बॉक्समध्ये फिक्स करून ठेवूया. हे अशा टाकायच्या. बघा किती सुंदर दिसत आहेत. सो बांगड्या बॉक्समध्ये व्यवस्थित मॅनेज झालेल्या आहेत, पण आता हा बॉक्स बंद होतोय की नाही ते बघूया. ओके, बॉक्स पण व्यवस्थित बंद झालेला आहे, म्हणजे स्टोरेज बॉक्स आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही इयरिंग्स असतील किंवा काही मेकअपचं सामान पण ठेवायचं असेल त्यासाठी देखील हा स्टोरेज बॉक्स बेस्ट आहे. तर याला मी रिटर्न न पाठवता हा मी आता माझ्या बांगड्यांसाठी यूज करणार आहे. आणि खाली जागा पण आहे, स्पेस पण आहे, तर या ठिकाणी मी माझे कानातले किंवा काहीही ठेवू शकते दुसरं पण. सो हा स्टोरेज बॉक्स मी मागवला होता Meesho वरून आणि कितीला मागवला होता स्टोरेज बॉक्स मी मागवला होता वन सिक्स्टी टू रुपीजचा मागवला होता. मग वन सिक्स्टी टू रुपीजमध्ये हा स्टोरेज बॉक्स मला वाटतं एवढा काय मला महागात नाही पडला आणि माझ्या बांगड्या पण या यामध्ये छान बसत आहेत. सो येस, तुम्ही देखील हा स्टोरेज बॉक्स मागवू शकता. पण हां, म्हणजे बांगड्या चार चार डझन बांगड्या किंवा छोट्या छोट्या असतील तर चारच्या डबल आठ डझन बांगड्या याच्यामध्ये व्यवस्थितरित्या बसू शकतात. सो आजचा व्हिडिओ होता अनबॉक्सिंगचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी Maya K Vlogsला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.